नमस्कार, स्वागत आहे तुमचं Kitchen recipes twenty फोरमध्ये. तर आज इथे मी बनवलेली आहे शेंगदाणा आणि तिळाची चिक्की, जी खायला अतिशय मऊसूत बनलेली आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सहज खाऊ शकता. अजिबात कडक बनलेली नाही आणि या पद्धतीने जर तुम्ही बनवाल तर अजिबात कडक होणार नाही चिक्की तुमची, एकदम मऊसूत अशी चिक्की बनेल. आणि रेसिपी जर आव आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला आपण कृतीला सुरुवात करूया. एक वाटी तीळ घेतलेले आहे, एक वाटी शेंगदाणा आणि बदाम घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट्स आवडीनुसार वापरू शकता. आणि हे चार पाच वेलदोडे बारीक कुटून घेतलेले आहेत. एक वाटीभर गूळ घेतलेला आहे. गुळाचा आपण पाक करून घेणार आहोत. तर या ठिकाणी पॅन गरम करून घेऊया आपण. गॅस चालू करून घेते आणि यात आहे ना तीळ भाजून घेऊया आधी आपण. या ठिकाणी तीळ भाजून घेऊया. तिळांचा या ठिकाणी रंग बदललेला आहे आणि तीळ तडतडू लागले. तर आता हे आपण काढून घेऊया, एका ताटात काढून घेते थंड करायला. आता बदाम थोडे टाकून हेही थोडे गरम करून घेते मी आणि सोबत शेंगदाणेही थोडे गरम करून घेते. गरम झालेले आहेत शेंगदाणे आणि बदाम. आता हे पण मी काढून घेते थंड करायला. आता ह्याच पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेते चमचाभर आणि यात पाक बनवून घेऊया आपण गुळाचा. हा गूळ टाकून घेऊया आणि गूळ आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे. थोडंसं यात मी पाणी ॲड करणार आहे. अर्ध्या वाटीलाही कमी एवढं पाणी टाकते यात. आणि हा पाक आपल्याला छान गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे सर्व थंड झालेलं आहे साहित्य, हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण. आपला पाक तयार झालेला आहे. त्यात आपण वेलची पावडर टाकून घेऊया, मिक्स करून घेऊ. पाक फार शिजवायचा नाहीये, म्हणजे मी फक्त गूळ वितळून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीनं पाक मी बनवलेला आहे. आता यात आपण बारीक केलेलं तीळ आणि शेंगदाण्याचं हे घालून घेऊया मिक्सचर.
गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी इथे आणि हे सगळं मिक्स करून घेऊ आता. या ठिकाणी सगळं मिश्रण हे मी मिक्स करून घेतलेलं आहे पाकामध्ये. आता इथे आपण मी या ताटाला आहे ना तूप लावून घेतलं आहे सगळीकडे. यात मी हे मिक्सचर टाकून घेते आता. हे सगळीकडे असं पसरवून घेऊ आपण. हे मी असं हातानेच हाताला पाणी लावून <clears throat> एकसारखं करून घेते, कारण चमच्याने करताना ना ते चमच्याला चिटकत होतं, त्यामुळे मी हातानेच करून घेते. हे प्लेन एकसारखं करून घ्यायचं आणि याला आपण थंड होऊन देऊ. प्लेन करून झालं आहे आपलं. आता याला आहे ना मी बारीक बारीक कट देऊन घेणार आहे. तर मला चौकोनच मी हवेत, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही आकाराच्या कापू शकता, त्रिकोण आकाराच्या वड्या. तर आता हे गरम असताना मी इथे कट देऊन घेते, नंतर मग थंड झालं की मग पुन्हा एकदा त्याला कट द्यावे लागतील. हे बघा, सगळीकडे कट मारून झालेले आहेत. आता हे थंड करून थंड झालं की मग मी तुम्हाला दाखवते परत.